आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज वर्तमान.
विट्याच्या राजाचे मंडप भूमिपूजन मोठ्या उत्साहात संपन्न. सांगली जिल्हा, तालुका खानापूर, विटे शहरातील विट्याच्या राजा गणपती मंडळाचे मंडप भूमिपूजनचे काम दिनांक एकवीस सात दोन हजार पंचवीस रोजी शेकडो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत विधिवत पूजन करून मंडपाचे भूमिपूजन करण्यात आले. विट्याचा राजा मंडळाचे मंडपाचे काम व रोषणाई सुरभी मंडप यांच्या वतीने करण्यात येणार असून डेकोरेशन सजावट अजित डेकोरेटर्स मुंबई यांच्याकडून करण्यात येणार असून विट्याचा राजा गणपतीची मूर्ती मूर्तिकार संतोष कांबळी, लालबाग, मुंबई यांनी घडवलेली मूर्ती प्रस्थापित होणार आहे. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही सातव्या दिवशी भव्य महाप्रसादाचे आयोजन असून शेवटच्या दिवशीची मिरवणूक ढोलताशा पथक व असंख्य वाद्यपथकाद्वारे संपन्न होणार आहे, अशी माहिती मंडळाचे कार्यकर्त्यांच्या वतीने देण्यात आली आहे. या मंडप भूमिपूजन वेळी खास खास करून खानापूर आटपाडी विधानसभेचे आमदार सुहास भैया बाबर यांची प्रामुख्याने उपस्थिती लाभली. मंडपाचे भूमिपूजन पार पडल्यानंतर श्रीकृष्णात अण्णा गायकवाड, चेअरमॅन, बालाजी क्रेडिट सोसायटी यांच्या सत्कार व शुभेच्छा देऊन वाढदिवसानिमित्त कार्यकर्त्यांच्या समक्ष केकही कापण्यात आले होते. स्टार वन न्यूज वर्तमान प्रतिनिधी कीर्ती नाईक नवरे.
आहे की पुढंच आहे की.
आज विटेच्या राजाचा मंडप पूजनाचा हा भव्य कार्यक्रम असा या ठिकाणी आम्ही आयोजित केला होता. मंडळातील सर्व अ, सदस्य, त्याचप्रमाणे विटेतील सर्व प्रतिष्ठित नागरिक या ठिकाणी या निमित्तानं उपस्थित होते. आणि आज मंडप पूजन म्हणजे आजपासून खऱ्या अर्थानं अ, विटेच्या राजाच्या गणेशोत्सवाचा प्रारंभ होतोय आणि या निमित्तानं आपण अतिशय आकर्षक असा देखावा आपण सादर करणार आहोत. त्याचबरोबर नेहमीप्रमाणे आपली जी सवाद्य मिरवणूक वगैरे असते ती अतिशय मोठ्या प्रमाणात आपण करणार आहोत. यावर्षी मंडळाचे अध्यक्ष श्रीयुत अमोलदादा बाबर, उपाध्यक्ष पप्पूदाजी कदम व कार्याध्यक्ष अ, माननीय आमदार सुहासभैया बाबर यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण या गणेशोत्सवाकरिता एक मोठं असं मंदिर आम्ही उभा करणार आहोत, काल्पनिक मंदिर, की ज्याचा सर्वांनी लाभ घ्यावा असं मी आवाहन करतो.
या वर्षीचं काय वैशिष्ट्य आहे?
यावर्षीचं वैशिष्ट्य म्हणजे आपल्याला या ठिकाणी अ, थोडंसं डेकोरेशनमध्ये बदल दिसतील आणि मूर्ती तीच राहणार आहे, परंतु अतिशय आकर्षक अशी विटेच्या राजाची मूर्ती याही वर्षी मुंबईवरून आपण आणत आहोत आणि अ, त्याची प्राणप्रतिष्ठा वगैरे हे सर्व नित्यक्रमाचे कार्यक्रम आणि नेहमीप्रमाणे आपलं महा महाप्रसादाचा कार्यक्रम वगैरे आपण मोठ्या प्रमाणात या ठिकाणी यावर्षी आयोजित केलेला आहे. तरी सर्व गणेश भक्तांनी याचा लाभ घ्यावा अशी नम्रतेची विनंती.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.